नमस्कार. या ठिकाणी आम्ही ग्रामीण भागामध्ये आज दिवसभर फिरत आहोत आणि पुढील 6 दिवस सुद्धा हा कार्यक्रम असाच चालू राहील. आज माझ्या पाठीमागे संपूर्ण आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पहा की इथली गोरगरीब जनता आहे, ही जनता जनार्दन माय माऊली आणि आमचे तरुण मुलं आहेत. मला एवढंच सांगावंसं वाटतं, विशाल परब नावाचा व्यक्ती आमदार होणं ही काळाची गरज आहे. का होणं गरजेचं आहे ही जनता तुम्हाला सांगेल. या मतदारसंघाचा विकास करण्याची बाजू बाजूलाच ठेवा, पण इथली परिस्थिती पाहिली, महिलांना हॉस्पिटल सुद्धा नाही आहे. एखादी हॉस्पिटलमध्ये जायचं म्हटलं तर बांबोळीशिवाय परिस्थिती नाही आहे, जवळपास गाडी नाही आहे, ॲम्ब्युलन्स नाही. अशा प्रकारे या आपण हा गाव जो आहे, हा गावाच्या बाजूला गोवा आहे. गोव्यामध्ये जी सिस्टीम आहे त्याच्यातला 1% सिस्टीम पण आमच्याकडे नाही आहे, बरोबर ना? आमच्याकडे परिस्थिती गंभीर आहे. आज तरुण मुलं एवढी आमची बेकार आहेत, या ठिकाणी कोणताही नेता पाहत नाही. पूर्वी 15 वर्ष एकच आमदार, कायमस्वरूपी एकच आमदार. आता बदल होण्याची गरज आहे हे लोक सांगतायत, विशाल परब सांगत नाहीये. तुम्ही लोकांना विचारा, या ठिकाणची परिस्थिती बदलण्यासाठी इथली जनता ना सुसज्ज झालेली आहे, सज्ज झालेली आहे. 20 तारीखला या गावातनं प्रचंड मतदान होणार आहे. या गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा विशाल परब यांचं विशालमय वातावरण झालेलं आहे. या ठिकाणी कोणी किती काही जरी दिलं, काही जरी द्यायचा प्रयत्न केला तरी सुद्धा या मतदारसंघामध्ये बदल होणारच आहे. काळ्या दगडावरची रेषा आहे. या ठिकाणी महिला वर्ग असतील, ज्येष्ठ असतील, प्रत्येकाच्या मनामध्ये हृदयामध्ये शेगडी हे चिन्ह गेलेलं आहे, कारण या ठिकाणी परिस्थिती गंभीर आहे. आज या ठिकाणी या गावामध्ये परिसरामध्ये येण्यासाठी वाहतुकीची सोय नाही, मोबाईलला रेंज नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. बघा, प्रत्येक पक्षाचे बडे बडे नेते येतात. मी काय मोठा नेता आहे, माझ्या स्टेजवरती कोणी नाही, माझ्या स्टेजवरती सर्वसामान्य जनता आहे. आता हे समजा काका आहेत बघा, हे माझ्या स्टेजवरती आहे, हे माझे स्टार प्रचारक आहेत. माझ्याकडे कोण आहे? आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हटलं जातं की विशाल प्रभाकर परब या नावाची सीट लागणार आहे. काल 2 चॅनलवरती चालू होतं की अपक्ष सीट दिसते. आता अपक्ष सीट कुठली आहे ती चेक करा. या ठिकाणी मतदारसंघाचा विकास करण्याचा ध्यास आणि इच्छा ही विशाल परब यांच्यामध्ये आहे. इथला स्थानिक आमदार, पूर्वीचे आमदार या ठिकाणी आलेच नाही. आले काय? केव्हा आले नाही? तुम्ही जनतेला विचारा आणि जनता सांगेल ते मी ऐकायला तयार आहे. की ते खूप महान व्यक्ती आहेत, त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही. आणि या संदर्भात मी 23 तारीखला जेव्हा आपला विजय महोत्सव होणार त्यावेळी जनतेत राहून मी बोलेन या विषयावरती, पण आज मी त्याच्यावर कॉमेंट्स काही करणार नाही. पण स्वच्छ प्रश्न आहेत, काही मोठा नाही. हे बिचारी गरीब जनता आहे, महिला किंवा हे पुरुष, यांचा पहिला प्रश्न आहे हॉस्पिटल आहे की नाही? इथे हॉस्पिटल नाही आहे, बाजूला गोवा आहे. गोव्याला जाऊन बघा हो, तिथे बाजूला एक अपक्ष आमदार निवडून आला. बाजूला का आला निवडून? त्याने तिथे स्थानिक लोकांना हॉस्पिटल किंवा लोकांची सोय केली आहे. आज या ठिकाणी मोबाईलची रेंज सुद्धा नाही आहे. आणि तिसरी गोष्ट बेकारी आहे. इथली तरुण आणि तरुणी सगळी गोव्याला नोकरीला जातात, त्यांच्या आई वडिलांची काय परिस्थिती होत असेल? इथे नेतृत्व करत असताना 20-20, 25 वर्ष नेतृत्व केलं, त्या लोकांनी काही उभं केलं नाही. केलं की नाही?
काहीच केलं नाहीये. त्यामुळे परिस्थिती बदलण्याची वेळ आलेली आहे. 23 तारीखला गुलाल माझी ही जनता उडवणार. या ठिकाणी या मंदिराच्या समोर मी सांगतो, या जनतेच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. का अश्रू आहेत? हा विशाल परब आमदार होणं काळाची गरज आहे. हाय की नाही बाई? या सर्वांना विचारा तुम्ही, परिस्थिती गंभीर आहे. आज आमदार बदलला तर सर्व यंत्रणा बदलते, हे सर्वांना माहिती आहे. खूप झालं 15 वर्ष इथे आमदार कोण आहे कोणालाच माहिती नाही. आलेले आमदार केव्हा नाही. त्यामुळे तुम्ही ही परिस्थिती पहा आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी समजून घ्या की आमदार बदल हा करणारच आणि विशाल परब यांना आमदार जनता करणार आहे. पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जातीचे, सर्व शेतकरी, सर्वांचा प्रतिसाद विशाल प्रभाकर परब यांना आहे. सभा खूप मोठ्या होतील, शेतकऱ्याच्या बांधावरती होतील, शेतकऱ्याच्या शेतीवरती होतील, एखाद्या दुकानाच्या गाड्यावरती होतील, हे शेतकऱ्याचे सभा होतील. माझ्याकडे गोरगरीब जनता आहे, हे बेकार झालेले आमचे पोरगे आहेत, ही महिला माऊली आहेत आमच्या या सगळ्या, हे माझे स्टार प्रचारक आहेत. हो, म्हणूनच माझ्या पाठीशी जनता आहे. जनतेला सुद्धा माहिती आहे हा पोरगा आमदार झाल्यानंतर काय करू शकतो. या पोरग्याने काय नसताना आजपर्यंत या मतदारसंघात किती डेव्हलपमेंट, अखंड कोकणासाठी विशाल परब यांनी आपलं 20 वर्ष घालवली. याचं कारण असं आहे, गोरगरीब जनतेला जे मान्य आहे तेच मला मान्य आहे. योद्धा जेव्हा नमत नाही, पाया पडत नाही ना, त्यावेळी काहीतरी वाईट करणं, वाईट बोलणं हे अशा प्रकारच्या गोष्टी होतात. परंतु माझं एकच मत आहे की माझ्या आयुष्यात मी कोणावर वाईट बोलणार नाही असं ठरवलंय आणि जो माझ्यावर वाईट बोलणार त्याला नमस्कार, त्याला परमेश्वर चांगली बुद्धी देव, एवढंच मी सर्वत्र सांगणार आहे.